शेतकऱ्यांसाठी आजच्या सकाळच्या दहा झटपट बातम्या. अतिवृष्टी अनुदानाची रक्कम मिळाल्याने बळीराजाला दिलासा. मागील वर्षीच्या नोव्हेंबर महिन्याच्या अखेरीस परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील देऊळगाव गात आणि कुपटा महसूल मंडळात अतिवृष्टीनंतर शासनाकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अनुदान जाहीर करण्यात आले. तरीसुद्धा सदरील मंडळात अजूनपर्यंत अर्धिक मदत देण्यात आली नव्हती. मात्र सध्या देऊळगाव गात व कुपटा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अनुदान वाटप करण्यासाठी सात कोटी नव्वद लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून त्याचे वितरण करणे चालू आहे. कुपटा व देऊळगाव गात महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हे अनुदान प्राप्त करण्यासाठी ई के वाय सी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. या मंडळातील शेतकऱ्यांना पंचवीस मे दोन हजार चोवीसपर्यंत अनुदान वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ई के वाय सी करून घ्यावी असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आले आहे. अनुदानासाठी निराधारांची बँकेत गर्दी. केंद्र आणि राज्य शासनाच्या अनेक निराधार योजनेच्या अंतर्गत लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याला तहसील कार्यालयामार्फत अनुदान वितरित करण्यात येते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाथरी येथील सेलू कॉर्नर परिसरात जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे निराधार योजनेच्या लाभार्थ्यांची अनुदान उचलण्यासाठी लांबच लांब रांगा पाहायला मिळत असून त्यासाठी तासनतास या ठिकाणी लाभार्थ्यांना उभे राहावे लागत आहे. अवकाळी पावसामुळे लसणाच्या दरात वाढ. मागील अनेक दिवसांपासून परभणी जिल्हा तसेच इतर महाराष्ट्राला अवकाळीचा फटका बसत आहे. त्यामुळे भाजीपाल्याचे नुकसान झाल्याने भाजीपाल्याचे दर वाढत आहेत. यामध्ये शेवगा, फुलगोबी, मेथी, शेपू, पालक, अद्रक यांचे भाव बाजार बाजारात वाढल्याचे दिसून येत आहे. तर काही दिवसांपासून सुरू असणाऱ्या अवकाळी पावसामुळे लसणाचे दर हे चाळीस ते पन्नास रुपये प्रति किलो प्रमाणे वाढल्याचे दिसून येत आहे. परतूर अंबड पावसाने झोडपले. गेल्या अनेक दिवसापासून जालना जिल्ह्यात पावसाने थैमान घातले आहे. जालना जिल्ह्यातील परतूर, आष्टी तसेच अंबड जिल्ह्यात अंबड या ठिकाणी पावसामुळे अनेक पिकाचे नुकसान झाले आहे. यामध्ये अनेक घरावरील छत्रे उडाली असून फळबागाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. दुष्काळी अनुदान जमा, शेतकऱ्यांमध्ये दिलासा. भोकरदन तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर दुष्काळाचे अनुदान जमा करण्यात आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असून दोन हजार बावीसपासून दुष्काळ अनुदान रखडल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले आहे. आता हे अनुदान शेतकऱ्यांना आता हे अनुदान शेतकऱ्यांना मिळाल्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. तसेच गेल्या सहा महिन्यापासून जालना जिल्ह्यातील माळी पिंपळगाव येथील शेतकऱ्यांच्या नावाने अनुदान प्राप्त झाले असून मात्र तलाठी आणि कृषी सहाय्यक यांनी कामात दिरंगाई केल्यामुळे तलाठी व कृषी सहाय्यक यांच्यावर कारवाईची मागणी करावी तलाठी आणि कृषी सहाय्यक यांच्यावर कारवाईची मागणी सरपंच यांनी केली आहे. खरीप हंगामात शेतकऱ्यांची तक्रार येता कामा नये. खरीप हंगामात शेतकऱ्यांची तक्रार येऊ नये अशी तंबी कृषी केंद्र संचालकांना कृषी विभागामार्फत देण्यात आली आहे. तसेच शेतकऱ्यांना दर्जेदार बिना बियाणे मिळावे आणि शेतकऱ्यांची आर्थिक लबाडणूक होऊ नये अशी सूचना कृषी केंद्र संचालकांना देण्यात आली आहेत. कळमनुरीच्या पंचायत समिती सभागृहात कृषी केंद्र चालकांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी कृषी अधिकारी तसेच गट विकास अधिकारी उपस्थित होते. आंध्र प्रदेशचा आंबा वसमतमध्ये दाखल.
वादळी पावसाने राज्यातील आंबा उत्पादन घटल्यामुळे परराज्यातील आंबा आपल्या सर्वत्र दिसत आहे. तेलंगणा व आंध्र प्रदेशच्या आंब्याची आवक वसमत येथील बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. या आंब्याला लोणच्यासाठी पसंती देण्यात येत आहे. तीन लाख विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्याच दिवशी मिळणार पुस्तके. समग्र शिक्षा अभियानांतर्गत सर्व विद्यार्थ्यांना दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाअंतर्गत पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्याच दिवशी पुस्तके वितरण करण्याचे नियोजन नांदेड जिल्हा शिक्षण विभागाकडून करण्यात आले आहे. यामध्ये सर्व सरकारी शाळा, आश्रमशाळा, खाजगी अनुदानित शाळातील विद्यार्थ्यांना पुस्तके मिळणार असून या पुस्तकांसाठी शासनाला दहा कोटी सदुसष्ट लाख रुपयाचा खर्च आलेला आहे.